ओडिसा राज्यातील दोघेजण शिर्डी दर्शनासाठी जात असताना धुळे टोल नाक्यावर त्यांचे अपहरण करून मारहाण करत त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये, ऑनलाईन एक कार, मोबाईल फोन असा एकूण सात लाख सत्तर हजाराची लूट केल्याचा गुन्हा मालेगाव कुन- तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. मालेगाव पोलिसांनी सदर गुन्ह्याचा तात्काळ तपास करून कवळाने मनमाड रोडवरील एका हॉटेलवर छापा टाकून समाधान निंबा देवरे, रोशन शिवाजी अहिरे, सोमनाथ रवींद्र आहेर, गणेश गोविंद मेंढायर, शिवम कैलास पैठणकर यांना ताब्यात घेतलं आहे. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे, पोलीस हवालदार रतिलाल वाघ, अमोल शिंदे आदींनी केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन ध्यानी, नाशिक.